आज भैरवनाथ केसरी अ, पंधरेकरांचं मैदान होतं आणि गाडी खेळ शिरसुफळच्या फाटीवरती होतं. तर त्या मैदानात गाडी खेळ म्हणजे ज्या मै वस्तीवरती मैदान होतं त्या वस्तीवरचा आटोळे पाटलांचा घरचा खून फायनलसाठी आज चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. अं, नमस्ते संजय शेठ.
नमस्ते.
आता मला सांगा, तुमच्या वस्तीवर मैदान होतं, पंधरेकरांचं जरी असलं तरी तुमच्या वस्तीवर मैदान होतं.
हो.
मगाशी आपली चर्चा झाली तुम्ही फायनल गेल्यानंतर आणि तुमच्या खोंडाने आज चतुर्थ क्रमांक केला. तर आणि तुम्ही डायरेक्ट काय म्हटला की तिथं मैदानात नको, आता आपण घरी जाऊया.
हां हां हां.
घरी तर तुमच्या दारात आता घरी तर तुमचं चुलत वडील आई आई वडील सगळे आहेत. हा तर आता ज्यावेळेस तुम्ही घरी आला, मैदानात तिथं गुलाल घेतला खरं, पण घरी आल्यानंतर तुमची छाती अभिमानाने मोठी झाली का?
हो, सगळे सगळे. आता काय ऊर भरून आलाय,
हा
अभिमानाने ऊर भरून आलाय. पार त्याने आपलं पारनच फेडलं या घरच्या घरच्या मैदानात तो गुलाला ठेवलंय त्याने आपल्याला.
हा हा संजू शेठ, आता आपण घरी आलोय तर का- काय तुम्ही म्हणत होता आता ऊर भरून आला?
हो. काय ऊर भरून आला की खोंडाने पारनच फेडलंय आपलं सगळं त्याने.
हा
घरच्या मैदानात गट सेमी खुल्ला काढून चार नंबरचा मानकरी झालाय ते आज. हो.
बर, अं, एक मिनिट काका, काय आपल्या घरच्या खोंडाने गोलाल केला, काय सांगताल?
लय आनंद झाला मला, लय झाला.
लय आनंद झाला ना? हा
हम्म.
बर बर. काय आता घरी अं, आलोय तुमच्या आम्ही आणि तुमच्या रावणनी गुलाल घेतला. आता रावण म्हणल्यानंतर माणसांना असं वाटतं की रा- रावण हा शत्रू आहे, तर तुम्ही त्याचंच नाव ठेवलंय आणि त्याने तुम्हाला आनंदाचा क्षण दिलाय. काय सांगाल तुम्ही?
भरपूर आनंद आहे.
हं? मला नाही आनंद वाटला आम्हाला असा गुलाल केला आमच्या गावातून.
बोला. हा, आता ह्या क्षेत्रात तुम्ही नवीन आलाय आणि पहिलाच गुलाल आहे तुमचा.
असं मला नाही. हा, अतिशय हो पण
हो, पाहि
बोला बोला संजय, तुम्हाला काय?
पहिलाच गुलाल केलाय, म्हणजे पहिलाच आहे गुलाल आपला आणि आपल्याच फाटी पहिलाच गुलाल झाला, ह्याचा लय आनंद आहे.
हा होय ना?
हो.
ताते बोल.
तात्या काय सांगाल तुम्ही?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आता ते मगाशी बाईट दिली, त्या बाईटमध्ये तुम्हाला सांगितलं की जे आम्ही केलेल्या कष्टाचं आम्हाला फळ मिळत चाललंय.
हा हा मित्र, तुम्हाला थोडस बोलण्यातच लक्षात आलं असेल. मित्र, काय का माहिती, ही सर्वसामान्य अं, कुटुंब आहे आणि ज्यावेळेस आनंद होतो ना त्यावेळेस काय बोलायचं हे कळत नाही. तेच मला लक्षात आलं तुमच्यावरून.
आता त्याला काय उत्तर द्यायचं किंवा जे आनंद झाला त्या आनंदाला काय म्हणजे जे शब्दात उत्तर देता येत नाही त्याला.
हा पण आता मला सांगा, ज्यावेळेस आपण गट पास झालो, गट पास झाल्यानंतर सेमी पास झालो, गुलाला गेला तो आनंद वेगळा, पण ज्यावेळेस फायनल झाला आणि फायनल झाल्यानंतरचा आनंद काय?
फायनल झाला, फायनल झाल्यानंतरचा आनंद असं की आम्हाला बैलाची नावं विचार ते बी सांगता येत नसतं, आमचीच आम्हाला नावं सांगता येईना, इतकं दा म्हणजे
हा हा
म्हणजे पळत येऊन एवढाही झालं.
पळत येऊन दाब भरली होती आणि त्यात विचारलं पण आम्हाला सांगता सुद्धा येत नव्हतं, इतका आनंद झाला होता.
हा <laughs> मी मी संजू शेटला म्हणला होते पहिली नाव सांगा तुम्ही इकडे यायला पाहिजे. हा. आ, काय बाया कस काय?
बरं म्हण की बरं आहे.
बरं असू द्या, मित्र छोटा आहे.
एकदम मस्त आहे म्हणा राव.
बर
काहीतरी बोल की का.
बाय, तुमच्या वस्तीवरच्या तुमच्या मित्राचा तुमच्या गाववाल्याचा खोंडाचा गुलाल झाला, ह्याबद्दल काय सांगाल?
बोला. अहो, त्यांच्या कष्टाचं आणि त्यांच्या म्हणजे जे कुटुंबाने कष्ट केलं, आमच्या टीमने जे कष्ट केलं त्याचं आज आम्हाला फळ मिळालं.
हा हम्म.
आणि लई दिवसाचा संघर्ष म्हणजे पाच सहा महिन्याचा संघर्ष चालू होता, त्याचा आम्हाला अतिउत्तम असं त्याने रावणने फळ दिले.
हा
हा तर खूप आभारी आणि आनंद बी आम्हाला भरपूर झाला.
दादा तुम्ही काय सांगाल?
मग आम्ही काय सांगणार, जे आम्हाला जे पाय अपेक्षित पाहिजे होते ते आम्हाला मिळालेलं आहे.
आपली
त्यामुळे आता जे पोरं जे काढतात त्यामध्ये आमचं त्यांचं आमचा त्यांना पाठिंबा आहे.
हम्म
असंच करत राहा, फक्त व्यवस्थित झालं.
व्यवस्थित. आ, आता साधारणतः किती गुलाल तुम्ही, किती मैदान तुम्ही बिगर गुलालाचं किंवा म्हणजे यशच नाही उदाहरणार्थ असा आला तर?
जवळजवळ चार पाच पाच सहा महिने झाले ना.
पाच सहा महिने
आता कसं आपल्याकडे दोन चार वासरे आहेत, दोन चार वासरात पहिलाच गोल आला नाही का, तर दोन चार गटाला बसल्या पण सेमीला मार खाल्लेला, पण आता हे पहिलाच गोलाला आम्हाला भेटलेलं आहे.
हा हा हा
गाडी खेळला तसा दुसरा गुलाल आहे. एक शे रमजान शेखचा गुलाल झालता आम्हाला सावंतवाडी फाटीवर, तेव्हा बी आम्ही लय आनंद साजरा केलता
हा हा बर हा.
त्यावेळेस मला वाटतं
त्यांचा.
असाच
चौथाच
असा असाच केलता.
अशीच टीम हीच टीम
आज हीच हीच टीम होती.
आणि आज तुमचा
आज
हा आमचा
हा
ह्यांचा ह्यांचा म्हणजे आमचा सगळ्याचा
म्हणजे गावातला दुसरा गुलाल आहे आमचा.
आता तुमच्यात आता चार चार खोंड आहे, चारही आदत खोंड आहेत
हो, चार आदत आहे.
चार याद
आणि आजचा पहिला गुलाल आहे. तर गुलाल घ्यायच्या अगोदरची कालचं तुमचा आत्मविश्वास आणि आजचा आत्मविश्वास ह्यात काय फरक?
जमीन आसमानचा फरक.
हा
जमीन.
काल म्हणजे ते भरोशातच नव्हतो आम्ही की गुलालात जाऊ किंवा मिळू मिळन, आणि हे गट वगैरे असे कडक पडले होते की ह्या मैदानात तितके कडक गट कुठंच पडत नाहीत, असे गट पडलेले होते.
हा हा
आणि त्याच्यात हा पावती नंबर त्याच्यावरून पळायचं होतं, असं काय ठरवून पळायचं नव्हतं की बा आज इथं पळू तिथं पळू.
फक्त पावती नंबर. हा
रात्री गट पडले पण सकाळी पळायचं होतं, पण कुठं पळणार आहे कसं पळणार आहे काही माहीत नव्हतं.
नाही पण तात्या तू तात्या तुम्ही सांगितलं होतं की जिथं मनात इच्छा येईल ना तिथंच पळायचं.
त्यात नाही
तुमचं ऐकून आम्ही
त्या
नाही, हे कसं होतं, एकमेकाची चर्चा होईल ना, त्या चर्चेतून जे विषय निघतोय विषय तर त्यात नक्कीच फल असत,
एकच फिक्स केलं.
फळ फळ
हा फेल फेल होते फेल होते.
फळ फळ मिळतं.
फळ मिळतं
हा
फळ मिळतं.
हा
पण
आता सकाळी आम्ही बैल म्हणजे तिकडे मैदान येताना कुठं ना कुठं आमच्या मनाला वाटत होतं की आज रावण काहीतरी करून दाखवणार आहे आणि त्यांनी आमच्या अपेक्षा वाढत गेली आणि आमच्या अपेक्षेप्रमाणे रावणने ते करून दाखवलं, याचा आम्हाला लय आनंद आहे आज.
हा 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 होय ना.
हो.
आता भैया तुम्ही बोलला होता, आता मी ताई ह्या काकांना विचारलं होतं तुम्हाला, पण पुन्हा एकदा विचारतो. रावण शक्यतो नाव कुठं ठेवत नाही, ती रावण तुम्ही बैलाचं नाव ठेवलं आणि रावण म्हणलं की ती दुश्मन समजतात आणि
रावणाचा फोटो बी कुठंच नसतो.
कुठंच नाही, आणि त्या रावण नावाच्या बैलाने तुम्हाला गुलाल दिला.
रावण नाव आम्ही आता हे ओंकार आहे एक इकडं आता ह्या ह्यानी नाव त्याचं रावण ठेवलं होतं.
हा,
आमचा हा ओंकार म्हणजे आमचा लय नादिक bailgada क्षेत्रात त्याला पहिल्यापासून लय त्याची आवड आहे आणि त्यांनी नाव ठेवलं होतं रावण त्यावेळेस.
शेवंकरने. हा हा हा
रावण म्हणजे लोकांनी अं, दुश्मन हीच लोक समजत असतात, पण एक रावण असं काही लोक रावण म्हणजे एक एखाद्या क्षेत्रातला किंग म्हणून सुद्धा त्याला ओळखतात आणि तो आज आमचा किंग झालाय असं आम्ही समजलोय त्याला.
हा हा
रावण नाव ठेवलं आणि तो आमचा किंग झालाय आज.
हा होय ना.
हो.
आणि जसं हा
पण ज्यांनी रावणाच्या खरा इतिहासाचा सगळा अभ्यास केलाय, रावणाला जर व्यवस्थित रावणाचा अभ्यास केला तर आपल्याला असं येईल की रावण शत्रू ठरवला गेलाय.
हा
पण जर रावणाचा चरित्र येतो कोणी वाचला असेल तर रावण खऱ्या अर्थानं राजा आहे, लंकाधीश आहे आणि एक रावणा इतका दानशूर माणूस आजपर्यंतच्या इतिहासात कोणी नाही आणि रावणा इतका महादेवाचा भक्त देखील आजपर्यंत इतका मोठा भक्त कोणी नाही.
हा महत्वाचं ते आता मी बोलणार होतो की रावण हे शंकर महादेवांचे भक्त होते.
म्हणजे भक्ती भक्तीचं जर दुसरं नाव कुठलं असेल तर ते रावण आहे.
हा हा आणि आता तुमच्याकडे आलेला हा जे रावण खोड आहे तर त्या रावणाने तुम्हाला फळ दिले आणि आता तुम्ही जी पाच सहा महिने त्याची सेवा केली तर त्याचं हे फळ आहे,
हम्म. हो,
हो, शंभर टक्के.
बरोबर ना?
फळ म्हणण्यापेक्षा हे सगळं एक निस्वार्थ भावनेने केलेलं किंवा नाद.
हा,
ही bailgada शर्यत म्हणजे महाराष्ट्राची जुनी अस्मिता आहे, सांस्कृतिक महाराष्ट्राची ओळख आहे आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता केलेली ही सेवा आहे आणि त्याचं आज फळ मिळालंय, यामुळं खऱ्या खऱ्या अर्थानं खूप मोठा आनंद आहे.
आता रावणचं पुढचं नियोजन काय?
रावणचं पुढचं आता जसं आदतचं मैदान पडत, आता अजून तर काही तसं नियोजन झालेलं नाही,
बघू आता काय त्याचं नाही काय.
हा
पण नियोजन झालं तर नक्कीच पळू आपण.
बरं, आता बोलता बोलता संजय शेठ तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकतीस छत्तीस.
हम्म, अजून एकदा.
त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकतीस छत्तीस.
मित्र, तुम्ही ही मुलाखत बघताय आणि स्वतः मी मालकांचा नंबर दिलाय, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. त्याच्याबरोबर हे आद डॉ आदित्य डॉक्टर आहेत, इथं ताते आहेत आणि शुभम डॉक्टर आहेत. कोणाचा नंबर असला तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि <clears throat> साधी माणसं आहेत ती, अशी साधी माणसं भेटत नाहीत, मनाची सच्ची माणसं आहेत ती, आणि ह्या सच्च्या माणसांना गुलाल भेटलेला आहे. हां,
बरोबर, धन्यवाद.
त्याबद्दल.
तर आता आपण इथं थांबूया.
धन्यवाद.